Friends, we are learning parts of speech. आपण शब्दांच्या जाती शिकत आहोत. शब्दांच्या जाती शिकणं का महत्वाचं असतं? फळ्यावर ज्या काही शब्दांच्या जाती आपण शिकत आहोत, यापूर्वी आपण काय काय अभ्यासलेलं आहे? नाऊन अभ्यासलेलं आहे. नाम काय असतं, त्याचे किती प्रकार पडतात, आपण डीपमध्ये हा प्रकार अभ्यासला होता. त्यानंतर प्रोनाऊन्स अभ्यासलेले आहेत. व्हर्ब्स काय असतात, त्याचे किती प्रकार पडतात, हेल्पिंग व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, मूळ क्रियापद कोणते कोणते आहेत, असे असंख्य टॉपिक्स आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये शिकलेले आहेत. आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये ॲडजेक्टिव्ह हा प्रकार शिकायचा आहे. आता ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय? ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगतो. नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण बोलतो. आता हा प्रकार शिकणं का महत्वाचं असतं? जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल, 8वीपासून ते 12वीपर्यंतच्या कोणत्याही इंग्रजीच्या व्याकरणाच्या परीक्षेमध्ये तुम्हाला हे सर्व पार्ट्स ऑफ स्पीच खूप खूप महत्वाचे असतात, कारण हे शिकल्याशिवाय तुम्हाला इंग्रजीचं ग्रामर शिकता येत नाही. म्हणूनच मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण हा प्रकार आपल्याला डीपमध्ये शिकायचा आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या ॲप व्हर्जनमध्ये बघत असाल तर प्लीज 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 तुम्ही सर्व व्हिडिओज तुम्ही क्रमप्राप्तच बघा, कारण हा A to Z grammar with writing स्किलचा course आहे. त्याचबरोबर 60 to 90 डेजचा स्पोकन इंग्लिशचा कोर्स आमच्या ॲप व्हर्जनमध्ये आपण स्वतंत्र ठेवलेला आहे, की ज्यामध्ये तुम्हाला 4 पुस्तकं देखील मिळत असतात आणि त्यामध्ये एक व्याकरणाचं पुस्तक आहे. त्या व्याकरणाच्या पुस्तकातल्या ह्या सर्व नोट्स आहेत. तर चला मित्रांनो, आपण सुरू करूया. ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय? ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण बोलतो. मी जर असं बोललो तो मुलगा आहे, या वाक्यात मी तुम्हाला विचारलं विशेषण कोणतं आहे, तुम्ही मला चटकन सांगाल मुलगा. मला एक सांगा, तो मुलगा आहे त्यात काही विशेष आहे का? त्यात विशेष काहीच नाही. पण मी जर असं बोललो तो मठ्ठ मुलगा आहे, तर मठ्ठ हे विशेषण आहे, ॲडजेक्टिव्ह आहे, कारण मठ्ठ या शब्दाने त्या मुलाविषयी विशेष माहिती सांगितलेली आहे. ती मुलगी आहे, विशेषण कोणतं आहे? कोणतंच नाही. पण ती सुंदर मुलगी आहे, मग सुंदर या शब्दाने त्या मुलीविषयी जास्त माहिती सांगितलेली आहे किंवा त्या मुलीचं वर्णन केलेलं आहे. म्हणूनच ॲडजेक्टिव्हची व्याख्या मी इंग्रजीमध्ये अशी दिलेली आहे, adjectives describe nouns and pronouns. म्हणजे हे जे नाउन्स आहेत आणि प्रोनाउन्स आहेत त्याला वर्णित करत असतात ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. परंतु या ठिकाणी बघा, they give more information about people, places and things. फक्त व्यक्तींबद्दलच ते माहिती देत नाही, एखाद्या वस्तूबद्दल देतील, ठिकाणाबद्दल देतील. म्हणूनच या ठिकाणी मी काही उदाहरण दिलेले आहे, हे तुम्हाला नीट अभ्यासायचे आहे. आणि ॲडजेक्टिव्हचे किती प्रकार पडतात हे सुद्धा आपल्याला ह्या व्हिडिओमधून शिकायचं आहे. पुन्हा बघा मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये डिव्हाइड केलेला आहे. ॲडजेक्टिव्हचे किती प्रकार पडतात हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह कोणते आहे, म्हणजे वर्णन करणारे विशेषण कोणते आहेत, आणि डिटर्मिनर्स कोणते कोणते आहेत. आता डिटर्मिनर्स म्हणजे काय? मी जर तुम्हाला बोललो माय हे डिटर्मिनर आहे, ॲडजेक्टिव्हचाच एक प्रकार आहे, तर तुमचा गोंधळ होऊ शकतो. मला तो गोंधळ करायचा नाही आहे, म्हणूनच या व्हिडिओचे मी दोन पार्ट्स तयार केलेले आहेत. तर संपूर्ण टॉपिक तुम्हाला नीट अभ्यासायचा आहे आणि ॲडजेक्टिव्ह जे बनतात ते कोणत्या सफिक्सनं आपण ॲडजेक्टिव्ह बनवत असतो, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला मेक ॲडजेक्टिव्ह हा प्रकार येतो, सफिक्स लावा. त्यानंतर डिग्रीज ऑफ कंपॅरिझन मध्ये सुद्धा तुम्हाला ॲडजेक्टिव्ह पाठ करावे लागतात. मग असे कोणते ॲडजेक्टिव्ह आपण लक्षात ठेवायचे आहेत, हे सर्व प्रकार आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये शिकायचे आहेत. आणि त्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे डिटर्मिनर्स आहेत हे सुद्धा समजून सांगणार आहे. आता हा प्रकार थोडासा 8वीपासून ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना अवघड वाटू शकतो, परंतु मी सिम्प्लिफाईड करून सांगणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण बघूया ॲडजेक्टिव्हची आपण व्याख्या देखील बघितलेली आहे आणि मी तुम्हाला काही उदाहरण देखील सांगितलेले आहे. पण या ठिकाणी बघा, मी असं बोललो Ram is a clever boy, Ram हा हुशार मुलगा आहे. या वाक्यामध्ये राम काय आहे? राम हे प्रॉपर नाउन आहे. इज काय आहे? तर टू बीचं क्रियापद आहे. त्यानंतर ए काय आहे? हे आर्टिकल आहे. बॉय काय आहे? बॉय कॉमन नाउन आहे आणि क्लेवर हे विशेषण आहे. मी जर फक्त असं बोललो Ram is a boy, Ram मुलगा आहे, या वाक्यामध्ये विशेषण कोणतंच नाही. पण मी जर असं बोललो Ram is a clever boy, तर या वाक्यामध्ये क्लेवर हे विशेषण आहे. अगदी याच प्रकारे it is a big house, हे मोठं घर आहे, हे घर आहे, विशेषण घर नाहीये, तर घर हे कॉमन नाउन आहे आणि बिग काय आहे? ऍडजेक्टिव्ह आहे. तर एकाच वाक्यामध्ये एकापेक्षा जास्त ऍडजेक्टिव्ह येऊ शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता it is a small green plastic bottle. Small हे सुद्धा विशेषण आहे, ग्रीन हे सुद्धा विशेषण आहे आणि प्लास्टिक हे सुद्धा विशेषण आहे. मग जर समजा क्लेवर हे विशेषण असेल, बिग हे विशेषण असेल, तर ऍडजेक्टिव्हचे सुद्धा प्रकार पडू शकतात ना. मग साईज शेप नुसार ऍडजेक्टिव्हचे कसे प्रकार पडू शकतात? या ठिकाणी बघा, स्मॉल काय आहे? एक प्रकारची साईज आहे. ग्रीन काय आहे? कलर आहे. प्लास्टिक काय आहे? एक प्रकारचा सबस्टन्स आहे, पदार्थ आहे. मी असे बोलू शकतो it is a small bottle चालेल, it is a green bottle चालेल, it is a plastic bottle तरी पण चालेल. मग तुम्ही मला सांगा प्लास्टिक हे काही विशेषण होऊ शकतं का? होऊ शकतं ना. मी जर असं बोललो it is a plastic bottle, bottle काय आहे? एक कॉमन नाउन आहे. त्या कॉमन नाउनचं वर्णन केलेलं आहे प्लास्टिक या शब्दाने. म्हणजे फक्त क्लेवर, बिग, स्मॉल हेच विशेषण असतील असं नाही, कारण ते नाउनला काय करत असतात? डिस्क्राईब करत असतात, त्यांच्याबद्दल जास्त माहिती देत असतात. मी जर असं बोललो it is a small bottle, तरी पण स्मॉल हे ऍडजेक्टिव्ह होऊ शकतं, विशेषण होऊ शकतं. जर असं बोललो it is a green bottle, तरी देखील ते ऍडजेक्टिव्ह होऊ शकतं. मग साईज शेपनुसार आपण फक्त एक वर्गीकरण करू शकतो. जर मला असं बोलायचं असेल साईजनुसार ऍडजेक्टिव्ह कसे असतात, मी असं बोललो a big house, a thin boy, लुकडा मुलगा, मोठं घर. तर लुकडा, मोठं हे काय दर्शवतात? आपल्याला साईज दर्शवतात, म्हणजे ते ऍडजेक्टिव्ह होऊ शकतात. त्यानंतर मी असं बोललो अ व्हाईट शर्ट, या ठिकाणी शर्ट कसा आहे? व्हाईट आहे. ब्लॅक शूज, शूज कसे आहे? तर काळे आहेत. तर या ठिकाणी पहा, शूजच्या अगोदर ब्लॅक आहे, शर्टच्या अगोदर व्हाईट आहे, हाऊसच्या अगोदर बिग आहे, बॉयच्या अगोदर थिन आहे. माझ्या लक्षात एक गोष्ट आली, जेव्हा एखाद्या नाऊनच्या अगोदर असे काही शब्द येतात तेव्हा ते विशेषता दर्शवत असतात, म्हणूनच त्यांना आपण विशेषण बोलू शकतो. या ठिकाणी पहा, क्वालिटी, अ गुड बॉय. आता तो मुलगा आहे पण कसा आहे? चांगला आहे. ती काय आहे? त्याची क्वालिटी आहे. तो माणूस आहे पण कसा आहे? रिच आहे, अ रिच मॅन, श्रीमंत माणूस. त्यानंतर थिंग्स मेड ऑफ, आता काही गोष्टी कशानं बनलेल्या असतात त्यानुसार आपण त्या पुढच्या गोष्टीचं वर्णन काही शब्दांनी करू शकतो. या ठिकाणी बघा, अ स्टोन वॉल, या ठिकाणी कॉमन नाउन कोणता आहे? तो कॉमन नाउन आहे वॉल, एक भिंत आहे, पण ती भिंत कशी आहे? दगडाची आहे. मग स्टोन हे जरी तुम्हाला असं वाटत असेल कॉमन नाउन आहे, परंतु या ठिकाणी ह्या स्टोन वॉलनं वर्णित केलेलं आहे त्या भिंतीला, म्हणून स्टोन हे देखील एक प्रकारचं ऍडजेक्टिव्ह होऊ शकतं. बॉक्स आहे तो कसा आहे? मेटलचा आहे. बॅग आहे पण ती कशी आहे? पेपरची आहे. त्यानंतर या ठिकाणी मेड फ्रॉम प्रॉपर नाउन्स, काही ऍडजेक्टिव्ह हे प्रॉपर नाउन पासून बनलेले असतात. उदाहरणार्थ अन इंडियन कार. आता कार कशी आहे? इंडियन आहे. मग या कारच्या अगोदर हे इंडियन हा शब्द आहे, म्हणूनच आपण वरती असं दिलेलं आहे मेड फ्रॉम प्रॉपर नाउन्स. काही ऍडजेक्टिव्ह हे प्रॉपर नाउन्स पासून बनलेले असतात. मी असं नाही बोलू शकत it is India car, तर मी असं बोलू शकतो Indian car, an Indian car. त्यानंतर the French flag, French काय आहे? या ठिकाणी देश नाहीये, तर या ठिकाणी ते प्रॉपर नाउन पासून बनलेलं विशेषण आहे. आता तुमचा गोंधळ होईल, सर आतापर्यंत आम्ही फक्त बिग, रिच, हँडसम, ब्युटिफुल इतकेच विशेषण ऐकले होते. तसं नाही, असे काही विशेषण बनू शकतात, कारण ते काय करत असतात, त्या पुढच्या नामाला किंवा सर्वनामाला वर्णित करत असतात, त्यांच्याबद्दल जास्त माहिती सांगत असतात. मग तुमच्या पुढे पुन्हा एक प्रश्न तयार होईल, सर हे काइंड्स ऑफ ऍडजेक्टिव्ह हे प्रकार काय आहेत आणि हे प्रकार काय आहेत, टाइप्स ऑफ ऍडजेक्टिव्ह. हे जे मी पाठीमागे दिलेले आहेत हे प्रकार आहेत, ऍडजेक्टिव्हचे इतके प्रकार पडू शकतात. परंतु या ठिकाणी बघा टाइप्स कोणते कोणते होऊ शकतात, तर ऍडजेक्टिव्हचे दोन टाइप्स पडत असतात. या ठिकाणी मी दिलेले आहेत डिस्क्रिप्टिव्ह आणि डिटर्मिनर्स किंवा डिटरमायनर्स म्हणा. आता डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे वर्णनात्मक, जे शब्द वर्णन करतात एखाद्या वस्तूचं, नावाचं, ठिकाणाचं, त्यांना आपण डिस्क्रिप्टिव्ह ऍडजेक्टिव्ह बोलत असतो. आणि डिटर्मिनर्स हे काय करत असतात, त्यांच्या पुढील नावाला ते जास्त निश्चित करत असतात. मी जर असं बोललो माय शर्ट, तर शर्ट कोणाचा आहे? माझाच आहे. मग माय हे सुद्धा एक प्रकारचं डिटर्मिनर्स आहेत किंवा डिटरमायनर्स आहेत. मग तुम्ही असं बोलाल सर हे ऍडजेक्टिव्ह कसं होऊ शकतो, तर आपण हा प्रकार पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता तुम्हाला गोंधळ करायचा नाही आहे, इकडे लक्ष द्या. टाइप्स ऑफ ऍडजेक्टिव्ह मध्ये हा जो पहिला प्रकार आहे हा प्रकार आहे डिस्क्रिप्टिव्ह ऍडजेक्टिव्ह. याचे दोन प्रकार पडतात, रेग्युलर आणि इरेग्युलर. यापूर्वी जे काही मी तुम्हाला ऍडजेक्टिव्ह सांगितले होते, for example it is a small house, तर स्मॉल काय आहे? एक प्रकारचं विशेषण आहे, त्या घराचं वर्णन त्या स्मॉल शब्दानं केलेलं आहे. तर त्या स्मॉलचे मी तीन रूप करू शकतो, जसं क्रियापदांचे तीन रूप पडतात, take, took, taken, go, went, gone. अगदी अशाच प्रकारे हे जे डिस्क्रिप्टिव्ह ऍडजेक्टिव्ह आहेत यांचे सुद्धा तीन रूप पडत असतात, जसं hot, hotter, hottest, good, better, best. पण हॉट, हॉटर, हॉटेस्ट असं होऊ शकतं, रिच, रिचर, रिचेस्ट असं होऊ शकतं, मग गुड, गुडर, गुडेस्ट असं का होऊ शकत नाही? म्हणूनच आपण त्याला इरेग्युलर डिस्क्रिप्टिव्ह ऍडजेक्टिव्ह बोलत असतो. म्हणजे ज्या विशेषणांचे तीन रूप अनियमित असतात, सर्वसाधारणपणे विशेषणांसारखे ते बनत नाही, जसं हॉट, हॉटर, हॉटेस्ट, तसंच गुड, गुडर, गुडेस्ट बनत नाही, म्हणूनच त्यांना आपण इरेग्युलर डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह असं बोलत असतो. ठीक आहे, तुमचा गोंधळ होत असेल. यापुढे बघा, मी तुम्हाला काही गोष्टी समजून सांगतो. Comparison for positive, comparative and superlative डिग्रीसाठी आपण हे डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह वापरत असतो. तुम्ही बोलाल सर मग ह्या डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्हचा उपयोग आम्हाला कुठे होतो? ज्या ठिकाणी तुम्हाला तुलना करायची असते, मग तुलना करण्यासाठी तुम्ही विशेषणांचा उपयोग करू शकता. विशेषणांच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या रूपाचा उपयोग तुम्ही करू शकता. वाक्य बघा, मी या ठिकाणी दिलेलं आहे, Mumbai is as hot as Pune. Mumbai ही पुण्या इतकी गरम आहे. मुंबई ही पुण्या इतकी गरम आहे. दोन गोष्टींमध्ये तुलना आहे. जेव्हा दोन गोष्टींमध्ये आपण तुलना करतो, या ठिकाणी मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये तुलना केलेली आहे, पण तुलना करताना एक शब्द मी वापरलेला आहे तो म्हणजे हॉट. आता हॉट काय आहे? विशेषण आहे. म्हणजेच मी तुलना केलेली आहे ॲज ॲज शब्दाने, परंतु मध्ये विशेषण आहे. मग माझ्या लक्षात एक गोष्ट आली, विशेषणांचा उपयोग मला डिग्रीज ऑफ कंपॅरिझन मध्ये होणार आहे, दोन गोष्टींची तुलना करताना होणार आहे. आता डिग्रीज ऑफ कंपॅरिझन हा प्रकार आपण पुढे शिकणार आहोत. त्यानंतर बघा, Pune is not hotter than Mumbai. Pune हे मुंबई इतकं गरम नाही. Mumbai is as hot as Pune. या ठिकाणी मी हॉटरचा उपयोग केलेला आहे. हॉट, हॉटर, हॉटेस्ट. मग या ठिकाणी विशेषण अधिक यार अधिक दॅनचा उपयोग केलेला आहे. ही जी आहे ही कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे, ही जी आहे ही पॉझिटिव्ह डिग्री आहे. पॉझिटिव्ह डिग्री, कम्पॅरेटिव्ह डिग्री हे मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि खाली बघा, Mumbai is the hottest city in Maharashtra. या ठिकाणी हॉटेस्ट हा शब्द वापरलेला आहे. मुंबई ही महाराष्ट्रातली सगळ्यात गरम सिटी आहे. मग मला हे काहीच कळालं नाही सर, पण इतकं कळालं, विशेषणांच्या तीन रूपांचा उपयोग आपण डिग्रीज ऑफ कंपॅरिझन मध्ये करू शकतो. डिग्रीज म्हणजे दोन गोष्टींची तुलना करताना विशेषणाच्या पहिल्या रूपाचा, दुसऱ्या रूपाचा आणि तिसऱ्या रूपाचा उपयोग करत असतो. मग या ठिकाणी बघा, जसं मी बोललो hot, hotter, hottest, rich, richer, richest, beautiful, more beautiful, most beautiful. मग असं का बरं नाही झालं ब्युटिफुल, ब्युटिफुलर, ब्युटिफुलेस्ट? कारण ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेले आहे डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह मध्ये दोन प्रकार पडतात, एक रेग्युलर आणि इरेग्युलर. म्हणजे सर्वसाधारणपणे हॉटचा आपण हॉटर करू शकतो, पण ब्युटिफुलचा आपण ब्युटिफुलर करू शकत नाही, तर मोर ब्युटिफुल असं करावं लागतं आणि मोस्ट ब्युटिफुल असं करावं लागतं. म्हणजे ही सुपरलेटिव्ह डिग्री आहे, ही कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे आणि ही पॉझिटिव्ह डिग्री आहे. पॉझिटिव्ह डिग्री म्हणजे दोन गोष्टींमध्ये तुलना करतात, कम्पॅरेटिव्ह डिग्री म्हणजे सुद्धा दोन गोष्टींमध्ये तुलना करतात आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये एखादा गुण सर्वोत्कृष्ट आहे असं दर्शवलं जातं तेव्हा सुपरलेटिव्ह डिग्री होते. म्हणजे तुलना करताना दोन गोष्टी नसतात, तर एकाची तुलना ही सर्वांमध्ये केली जाते आणि तो गुण जो आहे तो सर्वोत्कृष्ट आहे असं दर्शवलं जातं. ठीक आहे सर, आम्हाला तुम्ही हे काय सांगता हे थोडं थोडं कळतंय, कारण जेव्हा मी तुम्हाला डिग्रीचे प्रकार शिकवणार आहे तेव्हा हा सर्व पाठ तुम्हाला कळणारच आहे. पण या ठिकाणी बघा, मी गुड, बेटर, बेस्ट केलेला आहे. मला सांगा, हे रेग्युलर डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे का इरेग्युलर डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे? तर हे इरेग्युलर डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे. आणि जरी नाही कळालं तर फक्त बोला हे विशेषण आहे. विशेषणांचे तीन रूप, आम्हाला पाठ करायचे आहे. परंतु हे जे विशेषण आहे आपण तयार केलेले आहे, पण विशेषण कसं बनतं हा प्रकार देखील आपण पुढे शिकणार आहे. परंतु पार्ट्स ऑफ स्पीच शिकत असताना काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. जसं परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारतात, एखाद्या गोष्टीचं ॲडजेक्टिव्ह बनवा, जसं ब्युटिफाय असेल, फॉर एक्झाम्पल नेचर असेल, फेम असेल, त्याचं ॲडजेक्टिव्ह तुम्ही कसं बनवणार? मग या ठिकाणी बघा, full, OUS, Y, less, AL, IC, ISH, able, IV, ING, ED असे काही शब्द वापरून तुम्ही शब्दांमध्ये बदल करून शब्दांना सफिक्सेस वापरून त्या शब्दाचं विशेषण तुम्ही बनवू शकता. या ठिकाणी बघा ब्युटिफुल, आता ब्युटिफुल काय आहे? विशेषण आहे. पेनफुल काय आहे? विशेषण आहे, कारण त्याला फुल लागलेलं आहे. खाली बघा फेमस काय आहे? विशेषण आहे. डेंजरस काय आहे? विशेषण आहे. नॉइसी काय आहे? विशेषण आहे. डर्टी काय आहे? विशेषण आहे. आणि जर नाही समजलं, मला असं बोलायचं आहे I am dirt, असं योग्य वाटतं का? नाही. I am dirty हे योग्य वाटतं, कारण मी कसं आहे? डर्टी आहे. That snake is poison का that snake is poisonous? आता पॉइझन हे काय ॲडजेक्टिव्ह नाही आहे. मग that snake is poisonous, it is danger का it is dangerous? It is dangerous आपण असं बोलत असतो. मग डेंजरला तुम्ही कोणता सफिक्स लावला? सफिक्स म्हणजे मूळ शब्दाच्या नंतर येणारा प्रत्यय, OS हा सफिक्स लावला म्हणजे डेंजरस तयार झालं. म्हणूनच हे जे काही विशेषण आहेत हे विशेषण काही प्रत्यय लावून आपण तयार करू शकतो. या ठिकाणी बघा ING, जसं loving, shocking, shocking news, news कशी आहे? शॉकिंग आहे. एबल आहे, आता एबल आहे, मी जर तुम्हाला व्हॅल्यू शब्द दिला तुम्ही लगेच तयार कराल व्हॅल्युएबल. मग it is valuable thing, ही गोष्ट कशी आहे? व्हॅल्युएबल आहे. तुम्ही असं बोलणार आहे का it is value thing? नाही, it is valuable thing, it is horrible, he is selfish friend. मी असं बोलू शकतो ना, he is my friend but he is selfish. तो कसा आहे? सेल्फिश आहे. मग सेल्फचं मी सेल्फिश तयार केलं, मग सेल्फला मी ISH प्रत्यय लावल्यानंतर मी सेल्फिश तयार केलेलं आहे. तर हे सर्व विशेषणांचे सफिक्सेस आहेत, हे सफिक्सेस तुम्हाला लक्षात ठेवायचे असतात. जेव्हा मी तुम्हाला नाऊन, ॲडजेक्टिव्ह, ॲडव्हर्बचे सफिक्स, प्रिफिक्सेस शिकवणार आहे या कोर्समध्ये, तेव्हा या सर्व गोष्टी क्लिअर होणार आहे. व्हिडिओ जास्त लांब होऊ नये म्हणून मित्रांनो काही गोष्टी लक्षात घ्या. हे विशेषण आहेत, हे विशेषणांचे तीन रूप तुम्हाला पाठ करावेच लागतात. पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये हा प्रकार खूप महत्वाचा आहे. कदाचित तुम्हाला हे छान दिसणार नाही, परंतु या ठिकाणी बघा brave, braver, bravest, clever, cleverer, cleverest, high, higher, highest, cold, colder, coldest, hard, harder, hardest, tall, taller, tallest, short, shorter, shortest, long, longer, longest, near, nearer, nearest, dear, dearer, dearest, slow, slower, slowest, poor, poorer, poorest, late, later, latest, safe, safer, safest, large, larger, largest, fine, finer, finest, great, greater, greatest, kind, kinder, kindest, sweet, sweeter, sweetest, wise, wiser, wisest, white, whiter, whitest, bright, brighter, brightest, cool, cooler, coolest, fast, faster, fastest, sure, surer, surest. त्यानंतर big, bigger, biggest, hot, hotter, hottest, fat, fatter, fattest, fat, fatter, fattest, thin, thinner, thinnest, red, redder, reddest. आता बघा काही शब्द असे असतात जसं इझी आहे, इझी, इझियर, इझिएस्ट, त्या वायचा आय होतो, हे तुम्हाला पुस्तकातून समजणारच आहे. त्यानंतर काही शब्द असे असतात की त्यांना तुम्हाला ER आणि EST लावता येत नाही, जसं ब्रेव, ब्रेवर, ब्रेवेस्ट, मी काय लावला? आर लावला आणि ST लावला. परंतु ऍक्टिव्हला मी मोर ऍक्टिव्ह बोलू शकतो आणि मोस्ट ऍक्टिव्ह बोलू शकतो. पॉप्युलरला मी मोर पॉप्युलर आणि मोस्ट पॉप्युलर बोलू शकतो. युजफुलला मी मोर युजफुल आणि मोस्ट युजफुल बोलू शकतो. ब्युटिफुलला मोर ब्युटिफुल, मोस्ट ब्युटिफुल बोलू शकतो. हँडसमला मोर हँडसम आणि मोस्ट हँडसम बोलू शकतो. काही अपवादात्मक विशेषण बघा, good, better, best, well, better, best, bad, worse, worst, bad, worst, worst. त्यानंतर मेनी, मोर, मोस्ट किंवा much, more, most, little, less, least, old, older, oldest किंवा ओल्ड, एल्डर, एल्डेस्ट. आता हे विशेषणांचे तीन रूप तुम्हाला पाठ का करायचे असतात? साई ग्रामर मोस्ट सिम्प्लिफाईड मध्ये मी तुम्हाला खूप काही लिस्ट दिलेली आहे. मग तुम्हाला जर पाठ करायचे असतील तर हे तुम्ही अशी पाठ करू शकता, hot, hotter, hottest, hot, hotter, hottest असं 2-3 वेळा बोला, त्यानंतर पुढे जा. परंतु लक्षात घ्या, विशेषणांचे तीन रूप म्हणजे क्रियापदांचे तीन रूप नाही. विशेषण वेगळे. विशेषण हे नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगत असतं आणि क्रियापद हे क्रिया दर्शवत असतं. जेव्हा आपण क्रियापदाचं दुसरं रूप करतो तेव्हा त्याचा भूतकाळ होतो, तिसरं रूप आपण पूर्ण काळामध्ये वापरत असतो, ते पास्ट पार्टिसिपल असतो. तो प्रकार वेगळा, हा प्रकार वेगळा आहे. आपल्याला ऍडजेक्टिव्हच्या पहिल्या व्हिडिओमध्ये काय समजलं? विशेषणांचे किती प्रकार पडतात हे आपण बघितलं. साईज शेपनुसार विशेषण कसे असतात हे आपण बघितलं. विशेषणांचे रूप आपण डिग्रीज ऑफ कंपॅरिझन मध्ये कसे वापरू शकतो हे आपण बघितलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो सगळ्यात महत्वाचा पार्ट बघायचा आहे तो म्हणजे कोणता आहे? डिटर्मिनर्स. आता डिटर्मिनर्स म्हणजे काय? तर हा देखील एक ऍडजेक्टिव्हचाच प्रकार आहे. परंतु जर तुम्ही 8वीपासून 12वी पर्यंतची परीक्षा देत असाल तर तुम्हाला हा प्रकार जास्त काही महत्वाचा नाही आहे, फक्त पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. आणि जर तुम्ही आमच्या ऍप व्हर्जन मध्ये हा व्हिडिओ बघत असाल तर ग्रामरचे संपूर्ण प्रकार मी पार्ट्स ऑफ स्पीच नंतर तुम्हाला शिकवणार आहे. जसं as soon as, no sooner, hardly when, direct, indirect, change the wise degree, affirmative, negative, so that, too to, unless, if असे भरपूर प्रकार आहे. Simple, compound, complex sentences, make, gerund, clauses, त्यानंतर रायटिंग स्किलचे सर्व प्रकार मी शिकवणार आहे. तर ते सर्व अभ्यासायचे आहेत आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेपच पुढे जायचं आहे.